पहिली बैलगाडी चालित होते. रेशमीला कवाच म्हणते, किती दिवस माग लागली मला गाडी शिकव गाडी शिकव, नाही शिकवी. तिच्या म्हणशी माझी सासू माझ्या पुढं पळन चिंग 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 चिंग.
आत्या दम लागूस तर पळत आले. गाडी नेली असती, ही गाडी नेली असती, ह्या गाडीवर आले असते. पण अचानक असा सौदा भेटला आणि अशी भारी तुम्हाला सांगते गोष्ट घडली. आधी पेढा खा, इकडं तिकडं बघू नका, पेढा करा.
तुला रोग आला त्याला नीट घाल ना.
दुसरा आहे, दुसरा आहे, लई पेढे आणले तर. हा.
कसं आहे पेढे
एकदम अस्सल मलाईदार पेढा आणलाय, खव्याचा, असली खव्याचा. अयो काय सांगायचंय तुम्हाला आत्या,
सांग की, मी वर गेल्यावर सांगते का?
एवढं मोठं मग जुनं स्वप्न, तुमचं जुनं स्वप्न, आपल्या या जुन्या गोष्टी मला काय सांगायचं, आपलं जुनं स्वप्न पूर्ण झालंय आत्या.
अगं काय गवसलंय का काय कोणी दिलंय?
गवसलं नाही. तुम्हाला जर मी सांगितलं ना तर तुम्ही अशा थाई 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 नाचता. सांगू नाही असं झालंय, पण असंही झालंय, कवा सांगून कवा नाही,
मग आता उद्या सांग.
नाही सांगतेच. अहो आत्या, आपण नवीन फोर व्हीलर घेतली, फोर व्हीलर, मोठी फोर व्हीलर.
मोठी गाडी
हळू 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 गाडीत फसतात.
अगं बाई, ओ. रेशमे कुठं आहे?
काय आ थांबा, तिकडे कुठे पळत आहे? येईन आता, येईन, इकडे या, इकडे या. गाडी यायला टाइम लागतो. अशी आता लकचक लकचक करत येईन ना, काय सांगायचंय तुम्हाला.
लचकत
लचकतच मग अशी ती दिसती ना हिरकणीवाणी, जबरदस्त. काय सांगायचंय आत्या, मग स्वप्न आहे फोर व्हीलरच.
रेशमे पहिलं मला पंढरपूरला नाही.
हा आत्या, देवधर्म करू, मस्त पैकी हिंडू, लय मजा येणार आहे आत्या.
हा
होय, लोक त्या शेजारची गाडी आणली होती, किती जळायची, तिला तर आधी पेढा द्या, ती पलीकडची.
आणि इकडं जाऊ का मग?
थांबा ना, हा बर पेढे वाटते, चला मी पण येते, चला पेढे वाटू तर आपली गाडी येईल. चला ना आत्या पटकेशीन.
अश्विनी
हा हाय हाय बाहेरच आहे.
धर पेडा.
कशाच आहे?
मोठी आम्ही गाडी घेतली चार चाकाची.
फोर व्हीलर, फोर व्हीलर.
छान आहे, छान आहे. आम्हाला कधी दाखवा, फिरायला नाही त्याच्यात.
फिरायला नाही, आताच गाडी येणार आहे ना, तर तुम्हाला दाखवू ना आता, त्यासाठीच आलोय.
हा दाखवायला आधी पेढे वाटते ते गर्दीत नाही का
गाडी येऊच राहिली. हा
हा, नाही नाही,
जमायचं नाही वाटायला,
वाटायला. हा
बरोबर आहे.
तिकडं जायची वाटायला.
गाडी आली तर या बघायला, या बर का, मी आवाज देत तुम्हाला.
हा, येऊ येऊ. हा.
जाऊ ना कुठं.
हा आत्या तोंडच उतरलं होतं, चला पुढचीकडे जाऊ.
नाही नाही, कुठे नाही जात, गाडी पाहत.
मिसळताय ये लवकर ये बाहेर.
पेढा पेढा द्या.
धरा पेडा.
कशाच आहे?
गाडी मोठी घेतली.
यांना तर मोठा पेढा द्यायला जळत.
कधी घेतली?
आता यायची
येऊ राहिली येऊ राहिली.
आली नाही अजून.
आ, नाही अजून.
नाही आली अजून.
पेढा खा तुम्ही आधी, पेढे वाटून घेऊ राहिलो. आत्या म्हणल्या कोणी राहिलं सोयलं तर. आम्ही किती पेढे आणलेत?
हा
पाच किलो.
हा,
हा,
गर्दी जास्त होईल ना गाडी पण.
मोठी गाडी असेल मग.
हो
फोर व्हीलर फोर व्हीलर.
हा
म्हणजे चार चाकी, ते फोर व्हीलर मला
हा होय.
तुम्ही तुम्ही फोर व्हीलर आणल्यावर कसं आमच्या आत्याला पेढे द्यायला आलत्या.
कळत नाही.
मग आत्या म्हणल्या होत्या, तेव्हाच विचार केला होता आम्ही पण फोर व्हीलर घेणार है ना आत्या?
हा
जिद्द, फोर व्हीलरच घेऊन आलोय आम्ही.
हा होय.
हा अशी येईन आता, येईन
येतोच बघायला मग आम्ही.
हा या ना या ना,
नाही आता येणारच आहे. चला तुम्ही पण हा
चक्कर मारेन मी चक्कर.
बर बर.
हा
या तुम्ही, अं, जास्त यांच्या मैत्रिणीत ना. चला चला या, चप्पल घाला, चला चला आत्या. तिकडं कुठं थांबा थांबा, तिकडं कुठं चालल्या?
अगं हे दोन तीन घर वाटीते ना,
बस ना आता, थोडेसार थोडे तर पेढे राहू द्या, घरात पण राहिलेत ना अजून. होय, घरात पेढे नाही लागणार का?
पण पाच किलो ऐक नाही.
सांगावं लागत पाच किलो, आपल्याला माहिती आहे आपण अर्धा किलो आणले.
चल
चला लोकांना नका वाटू, आता थोडे ठेवू आपण. हा
रेशमे कुठून यायची गाडी?
आ येईन येईन आता, त्यांना दोन्ही रस्ते माहिती आहेत.
कसा कलर आहे ग?
अहो भारी आहे गाडी, आल्यावर तुम्ही बघा लय मजा येणार आहे.
अगं लय मोठं माझं स्वप्न होत ग.
आली का नाही गाडी तुमची?
हा
हा येईन ना आता, इकडून नाही तर इकडून आवची तीन बघा.
कधी येणार तुमची गाडी? हा.
हा लय मोठं
हम्म.
लय उशीर झालाय पण.
स्वप्न होत,
नाही उशीर कशाला, आता येईन.
तुम्ही आम्हाला किती वेळ झालं सांगितलंय येणार आहे.
ती काय इंटरनॅशनल कार आहे ती, एकदम मॉडिफाय केलेली, त्याच्यामुळे तिला यायला ना जरा टाइम लागतो. आणि ती आली ना तुमची असे धडकने थांबते ना अशा दिलाच्या. आता तुम्ही जरा मोठ्या मोठ्या गप्पा आणा ना. <clears throat>
लय भारी गाडी, अशी आपल्या गल्लीत नाही गाडी. टार्झन बघितला का तुम्ही? टार्झन गाडी, टार्झन.
हा, जुनी ती.
हम्म.
हा तशी लगेच
हळू <laughs> हळू, गाडी गाडी गेली लांब.
लगेच पळती, असं केलं की पळती चिंग चिंग अशी गाडी. लय स्वप्न होतं. तुमची गाडी आलती ना, मला पेढे दिलते.
हम्म.
हा पण खुशीत खाल्ले होते बरं का मी पेढे. आता आमचे खुशीत खा.
आम्ही खाल्ले ना खुशीत.
हा
हा खुशीतच खाल्ले आहे ना.
आम्हाला खुशी होईना हो तुमची गाडी
हा.
तुमच्या तोंडात नाही दिसला अहो पेढा मला.
आल्यावर.
शेजाराला एकामेकाला खुशी
नाही हो, किती आनंद झाला आम्हाला.
आणला ना.
होती होय ना.
हा.
मग
आता येईनच बघा आमची कोण कोण येते काय माहित.
येईन येईन आता येईनच.
येईन येईन, थांबा पाच मिनिटं.
हम्म.
रेशमे फोन तरी कर, उशीर
हम्म.
हा
काय झाला
नाही
ना, लय उशीर
गाडीला.
नाही घेते.
झाला ना.
आणि तुम्हाला एक सांगते, अहो येईन गाडी, गाडी कुठे नाही जात. आणि तुम्हाला सांगते, माझ्या आत्याचं स्वप्न होतं एका दुसऱ्याची गाडी अशा आल्या तर तुमचीच गाडी आली होती, तर बाई एवढं टेन्शन आलं तर मला म्हणायचे आपण कधी गाडी घेऊ, कधी गाडी घेऊ. पण आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालं.
पूर्ण झालं.
फोर व्हीलर घ्यायचं स्वप्न असतंच आहे की नाही?
असत ना.
आता येशी
हा,
आता तुम
लावून गाडीत
हौस असती ना गाडीची.
हवस असती, मग तुमच्याकडे आहे फोर व्हीलर, तुमची हवस झाली.
हा.
तुम्हाला तुमच्याकडे नाही ना हो?
नाही आम्हाला.
हा.
नेन तुम्हाला पंढरपूरला.
हा हा,
हम्म.
हाय ना ग?
आपण जाऊ आता आषाढी वारीला
हा हा पंढरपूरला
हा,
तुमच्या गाडीत.
नेन. अशी इशी लावायचं, छान झोपून जायचं मोमो सीटावर.
आणि असे शीट आहेत तिचे, असे शीट आहेत म्हणता आत्या, जर बसलं ना तर दोन माणसं अशा दोन वेळेस असे उड्या मारीत आहेत.
भारीच गाडी. हा,
हम्म, लय भारी, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला,
तुमचं स्वप्न पूर्ण झालं बाई आता गाडीचं.
माझ्या रेशमीने केलं ना.
आता फिरता ना तुम्ही लय. हा.
लय म्हणजे लय.
हा पहिले बाई ते ह्याला जा काय ग मरिंडा काय मरियंडे काय अगं ती चौपाटीला मरियंडिया.
कुठं मरिंडा काय कुठं? मरीन मरीन ड्राईव्ह तिकडे मुंबईला सांगताय बाय.
हा हा
हा आता काय स्वतःची गाडी असल्यावर माणूस कुठे हिंडत आहे बघा. मी तर अशी हिंडन ना आता तुम्हाला काय सांगायचं नाही.
गरा गरा.
हा ना, आता स्वप्न पूर्ण झालं बाई गाडीच.
तुम्ही ना शिर्डी जाऊन या बरं का गाडी घेतल्यावर.
हा नाही देव देवता आधी करावं लागत आहे ना हो.
बर बर बर.
देवाला, हा देवाला अगोदर जाऊन या.
बरोबर का नाही? हम्म येईन
आम्हाला नाही ना कशी गाडी तुमची.
रेशमे
आता येईन ना नात्या. तुम्हाला सगळ्यांना सांगते, अशी गाडी आहे ना, अशी गाडी या प्याड्याच बघ धरा, अशी गाडी जर आली ना तर असे माणसं सगळे टाकामाका तिच्याकडे बघत आहेत. तुमचे डोळे अशाचे असेच राहते. तुम्ही म्हणता ना, गाडी आहे का काय हिरोईन आली काय समोरून हलत हलत हलत. तिचे शीट, तिचं दार, तिचं एसीची हवा, तिचं असं दिसण्याचं लुक, असा लुक आहे ना त्या की आपला लुक बदलून जाईल अशी ती गाडी आहे. म्हणजे तुम्ही म्हणता अशी गाडी कधी बघितली नाही.
आणि मध्ये गाड्या लावू नका बरं का तुम्ही आता,
नाही,
आम्हाला पण फिरा बरं
हा
साईडला करा
का.
मध्ये लावू नका.
आम्हाला थोडी जागा ठेवायची. हम्म.
आम्हाला पण चक्कर मारा बरं का मग तुमच्या गाडीत. एवढी भारी गाडी म्हणल्यावर
अहो तुम्हाला चक्करच मारायची मग तुम्हाला तर आधी चक्कर मारणार आहे आत्या.
पहिले आधी तुम्हाला तुम्हाला पहिले.
हम्म आधी
आता एवढ्या गुणगान गा तर तुम्ही आम्हाला बसवच लागलं.
बसावं लागेल. बरोबर मारला एकदम बरोबर.
हो मग
ती बघा गाडी आली.
आली आली आली.
आली भोय एकदाची गाडी.
रेशमे ही गाडी आहे का?
हा हा हीच गाडी आहे ना, बघा ना काय गाडी आहे. फोर व्हीलर आली बाई दारात. ह्या स्वप्न होत मग काय सांगायचं आता. तुम्ही पण आले या ना, या पेढे खा इकडे या. आता शिका आल्या आता काय बाई, या, या बाजारात गेलता काय?
हा
जरा पेढे खा. हे बघा नवीन फोर व्हीलर.
अगं रेशमे ते पत्र हलाय लागला.
हा पत्र आलं ते?
मग
पत्र नाही आलं तो, त्याला मॉडीफाय गाडी म्हणतात. मॉडीफाय म्हणजे ती स्पोर्ट कार आहे ना, स्पोर्ट कार अशीच असती. हा चला ना पूजा करून घ्या, चला चला. बघा कसे टाकामाका आपल्या गाडीकडे बघू राहिले तर.
अगं पूजा करून घ्या आधी.
हा हा चला चला पूजा करा चला.
जुनीच गाडी दिसती, खटारा मटारा कोणत्या बाजारातून आणली काय माहिती बाई.
हा जुनी. हा कशी करते वाजत येईन ते नवी गाडी आणू म्हणले.
हा नवी मग आम्हाला नवी सांगितली न.
रेशमी
भंगाराच्या ह्याच्यातून आणली काय काय ना रिपेरिंग करून.
जुनी. हा जुनीच गाडी घेऊन आल्यात.
काय चाललंय?
काय नाही चाललं, गाडी पाहतो तुमची.
हा हा गाडी ना, गाडी बघत आहे, बघितलं का?
हा.
गाडी अशी आहे की गाडीला सगळे बघायला आले.
इकडे
काय
थोबाड तोंडाची त्या बाया कुजबुज करायला लागल्या की जुना खटारा आणलाय आणि मला वाटलं नवीन आणली. हा
अहो नवीन म्हणजे नवीनच गाडी आहे, न- जु- जु- जुनी म्हणजे जास्त जुनी नाही ती, फक्त तिचा तिसरा ओनर बदललाय, आपण चौथे ओनर आहेत त्याचे, कळलं का? आणि ती गाडी अशी आहे, तुम्हाला दिसू राहिली, ती दिसू राहिली, तिचा मायलेज ऍव्हरेज असं खतरनाक आहे ना, जबरदस्त. असं केलं ना पुण्याला जाती.
रेशमे चांगली तर आहे ना?
अहो चांगली आहे, जुनी आहे म्हणून काय झालं, एकदम नवीन काट्यासारखी गाडी आहे माहितीये का, तिचा असा काटा सुद्धा हलत नाही. हा अहो तुम्हाला सांगते, दार मजबूत, गाडी अख्खी मजबूत, टायर नवीन, सगळी नवीन गाडी आहे, नवीन अशी नवी कोर. तुम्ही बसला ना मग तुम्हाला कळन गाडीचं फील काय फील.
बसव ना मला.
तेच ना, आता चला ना पूजा करून घेऊ आधी सगळ्यांसमोर.
धर
आणि सगळ्यांसमोर भारी भारी म्हणा, सेकंड सेकंड करू नका त्यांना, म्हणा सेकंड हाय पण एकदम भारी आहे, कळलं का? त्यांना बसू ना मग त्यांना कळन आपली गाडी कशी आहे.
इंजिन भारी,
इंजन भारी, गाडी भारी, मायलेज असं केलं का पुण्याला जाते.
हा
हा पाणी टाकलं ना,
धर अश्विनी.
हार आणायचा राहिला. आता काय करू, सुप्यावरून ना मोठा हार मागवते, असा मोठा ना तो नाही का ते जेसीबी लावते तर, आणि जेसीबीने हार घालायचा गाडीला. हा
पॉपकन पॉपकन काय म्हणतात, पॉकलेन पॉकलेन ते उंच
हा ते हार घालू. हा
फोड ना
हा फोडी ते ना,
रेशमे. पिसाळ्यावानी करते असं पाणी चितडत्यात चाकावर.
ते मला नारळ पाणी आवडत ना. नाही मी केलं होतं असं,
मारदान का
फुटलं ना नारळ, बघा कसं फुटलंय.
रेशमे? अग बाई उभं नारळ फुटलं ग, नशिबान आहे ग. आपण गाडी चांगली आली आपल्या दारात.
गाडी चांगली भेटली, तेच म्हणलं रपटप गाडी अशी कडक.
हा इथं ठेवू का वर?
हा ठेवा ना, यांना नारळ वाटा.
मी पण निघते. हा
अगं थांब, तशी जाऊ नको. तुझ्या गाडीत नाही का चक्कर मारली होती मला, आता माझ्या गाडीत तुला चक्कर मारते. चल बस.
हा चला, आधी कोण बसणार गाडीत? आता मी बसते, तुम्ही बस.
मिसळताय मिसळतायला
हा थांबा, तुम्हाला दार उघडून देते मग बसायचं. मग ते नाही का पिक्चर मध्ये दाखवते तसं. एक मिनिट. अनलॉक आहे का गाडी?
हा, आणला की आणला.
अनलॉक आहे? उघड.
कस काय उघडा ना दरवाजा? नवीन गाडीचं तर खोलायला पाहिजे ना.
नाही खुलन ना. कोणता राहत्या?
एवढे जोर लावा लागतो काय?
नाही जोर नाही. ती ती गाडी अशी बनवली ना आम्ही, ती रपटप म्हणजे चोर आला ना तरी उघडायला नको दार.
उघडन उघडन थांब.
होय आत्या, बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, उघड उघडन आता.
मग गाडी उघड नाही का? गाडी गाडी उघडायची होती जरा, लई चव चव राहिली. उघड ना,
अहो, ते दरवाजाच खोलत नाही.
खुलत नाही. <laughs> हळू हळू बोल, हळू.
इकडचं खोलतो, इकडचं खोलतो.
काय झालं रेशमे?
हा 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 काय विषय आहे माहितीये का? आता हे बघा सिस्टीम म्हणजे ऐका, ते खुलायचं नाही, काय माहितीये का, ह्या दरवाजाचा ना एक रहस्य आहे, माझ्या डोक्यातून गेलत, कारण की गाडी मी स्पेशल बनवून घेतली, बनवून. मॉडिफाय कशाला म्हणतात ते, मॉडिफाय भारी.
भारी भारी.
हा, तर ह्या दरवाजाचा विषय असा आहे की हे एमर्जन्सी डोर आहे. ते विमानात नसतं का, एमर्जन्सी आली ना तर हे दरवाजा कामी येतो, असं आहे. चला इकडून चला, ह्यो दरवाजा उघडा आहे, चला चला. आतमध्ये बसलं ना असं फील येईल ना, लक्झरी फील एकदम. एसी लावू, हवा अशी थंड चिल फिरलं. हे बघा काय गाडी आहे, बघितली का, एकदम एसी. सांगितलं होतं ना गाडी धुवून आण, तू गाडी का नाही धुवून आणली?
अहो, गाडी धुवायला गेलतो पण तिथलचं पाणी संपलं होतं.
अरे पाणी तुला काय करू, इथं माझं अवघड झालंय. बरं आता गबस हं? <laughs> थोडा ऍडजस्ट. आत्या ते काय ना विषय, <laughs> थोडस आपली गाडीचा विषय असं झालता की मॉडिफाय केली गाडी असती ना तर तिला अंथाने थोडस जरा वॉश फिश करावं लागतो, तर ते जरा केलं नाही, बाकी एकदम परफेक्ट आहे.
हा हा.
बाकी असं केलं की पुन्हा आ बसा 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 बसा, तुम्ही पण बसा, हळूच बसा. अगं बाई, हा हळू बसा ना, पार सगळी गाडी हालायला लागली. बघितलं का, म्हणून माझ्या सासूला म्हणत असते जरा कमी खात जा. तुम्ही कशा मेंटेन मध्ये आहे? नाही सासू आहे का, कुठून सुटली आणि कुठून फुगली काही कळत नाही.
काय म्हणले
काहीच नाही म्हणलं, आत्याचा पावर, आत्यासाठी गाडी आहे स्पेशली. चला तुम्हाला बघून आणली गाडी, रपटप बसा बसा बसा. कसं एकदम फील भारी आहे की नाही? हा
एकदम छान.
रेशमे?
हा
उशी तरी आण बसायला,
उशी बसायला कशाला?
लय टोचत आहे.
अहो ते वेगळी फॅशनची गाडी आहे, ते मऊ फिऊ काय सगळ्याच गाड्यामध्ये असतं, वेगळं काहीतरी पाहिजे ना, म्हणून मी असं चॉईस केलं. दिस is my choice आत्या.
ती एसीचं बटन दाब, लय गुद भरायला लागलं मला.
हा एसी चालू करू ना, चला थांबा ना, गाडी चालू होऊ द्या मग एसी चालू करू. पलीकडे सारखा तर थोडं.
मांडीवर बसते का माझे?
अच्छा मायला. हा बसले बसले एकदम परफेक्ट. चला चला चला.
मी इकडं वाकडी झाले,
वाकडी थोडा ऍडजस्ट करा.
तुम्ही तर म्हणले होते सहा लोक बसतेत.
असा हे पलीकडचं नाही, तसं नाही, मांडीवर घेऊन म्हणजे तुम्हीच दोन जणांची जागा धरली, त्याचं काय?
मांडीवर घेऊन. आणि ही
चला चला जाऊ द्या ते, जाऊ द्या विषय. मी काय म्हणले होते जाऊ द्या. आता गाडी जी रोडला चालन अशी पळण ना, तुम्हाला सांगत आहे, झकझकच अशी इंजन गाडी निसते है ना आता.
झुक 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 आगेने गाडी दुरण पाहूया, मामाच्या गावाला जाऊया जाऊया मामा.
अगेन गाडी पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया. आता हळू आला
का ग?
गाडी चालू राहिली एवढा जोरा जोरात काय गाडी हालती आत्या, पोटातलं पाणी हालत आहे बाया.
हा, पोटातलं पाणी नाही बाहेर येईन.
आ?
एसी लावा ना, किती गरम हो राहिले.
एसी लाव एसी.
अहो एसी नाही या गाडीत.
काचा खोलत नाही इथं.
एसी नाही?
नाही.
हा, ते आम्ही एसी ह्याच्यासाठी नाही लावला कारण की एसी ने ना हाडं ठिसूळ होतात. आपली नॅचरल हवा खायची, नॅचरल. आता एक
हा
खिडकी खोला ना.
काम करा, खिडकी खोला, खिडकी खोला, वडा खाली. इथं आहे का बघा, इथं इथं असं
बिळ पडलंय त्याला,
ते फिरवायचं नाही का तिथं?
कुठे विचार त्याला.
ते फिरवायचं नाही का ते आपण फिरवतो आणि खाली घेतो ते?
ते दरवाजात पूर्ण इमर्जन्सीसाठी.
हा, तो एमर्जन्सी दरवाजा आहे.
तो मग
इकडचा घेते हा, इकडचा खाली.
खोलत नाही का खिडकी?
ह्या खिडकीचा काय विषय आहे?
अहो त्या खिडकीचा असा विषय, ती एकदा खुलली तर परत खोलत नाही.
अरे काय काय नाही खुलत.
खोलली तर
म्हणजे एकदा खुलली तर परत लागत नाही म्हणायचंय त्याला.
हा हे म्हणलं किती म्हणतोय, ते म्हणलं किती म्हणतोय, काय काय खोलतोय तुझं. खाली उतर बरं तू,
तो खाली उतरल्यावर गाडी कोण चालवायचं आता? पण जाऊ द्या ना, ऐका ना, थोडं गरम होऊ द्या, काय फरक पडतोय उलट.
हो बाडा तोंडाचे. अगं इथं मला कस तरी व्हायला लागलं छातीत.
इकडं या, आपली गाडी आहे, त्यांच्या समोर भूषण करायला सोडून काय चाललंय?
कशी आहे गाडी?
गाडी ना भारी गाडी. कशी गाडी अशी? गाडीचं लई कौतुक करतो ना तुम्ही.
तुमच्यापेक्षा तर भारीच आहे, तुमच्यापेक्षा भारीच आहे.
एसी चाल ना, खिडकी उघडा ना तुमची. कसं बसाव गाडीत, गरम होतंय किती.
नाही, थोडस काम आहे ते, थोडस जर काम झालं ना तर गाडी अशी चकपक होऊन जाईल. फक्त थोडं काम राहिलंय, फक्त काच बसवायची तेवढी, म्हणजे गाडी एकदम नवी कोर, एकदम नवी कोर. हा
तिला सांगता येतं सगळं काय, किती पटापटा माझी रेशमी सांगते. मला त्या गाडीचं नाव येत नाही, नाही तर आमची गाडी असं ती माझी रेशमी सांगते, असं केलं की गाडी पुन्हा.
तुम्हाला आम्ही चक्कर मारला, आमची गाडी कशी होती.
हा मग असं केलं का पुन्हा
हो खड्डा आला, खड्डा आला, गाडी धरून बसा.
गाडी धरा, गाडी धरा, गाडी धरा, गाडी धरा, गाडी धरा. ए तुम्ही ते हे धरा, दार धरा, दार धरा लवकर, दार पडून खाली.
रेशमे पण ड्रायव्हर असं का म्हणला गाडी धरा?
त्याचं असं आहे की जर खड्डा पिड्डा आला ना तर कधी पण याच दरवाजा तर आरशे फिरशे पडू शकतात.
आ
थोडस काम आहे फक्त, तेवढं केलं ना गाडी एकदम चकपक. असं केलं की पुन्हा,
असं केलं की पुन्हा, कसं केलं, असं केलं की पुन्हा.
असं केलं की पुन्हा.
रेशमे
आ
अगं काय या गाडीत मला ही बरंच वाट नाही, गाणं तरी लाव एखादं.
हा गाणं आहे, अ लावा एखादी गाणं लावा. हा हा मुंगळा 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 मैं ढलगी चली टांग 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 गाली.
आ, बंद कस काय पडलं?
अरे का बंद केलं?
वाजव ना परत, वाजव लाव बरं.
अरे बंद का केलं?
वाजलं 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 आता वाजलं. बंद कस काय पडलं परत?
डोकं हल्लं की चालू होतंय.
डोकं हाणताय कोणाचं? त्याचं डोकं हाणता काय?
हा
हाना बरं परत एकदा. हा चालू झालं आता आता ये. आ- आत्या बंद पडलं परत.
मोठं आहे का काही त्याच्या डोक खाली ते.
परत परत डोकं मारा बरं, बघा चालू होतंय का? चालू झालं आत्या, चालू झालं. काय गाडी पळती बघितलं का? काय स्पीड आहे. असं आपण पुण्याला पोहोचू बाई. काय स्पीड आहे. अ, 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 अ.
अशी भोई.
ऐ, अयो
रेशमे काय झालं?
हा? गाडी आहे.
काय झालं गाडीला?
थांबा बघतो हा.
काय बघता, मला उतरावं लागणार आता. तुम्ही बसून राहा. मेन हायवेला थांबली बाई गाडी. काय काय झालं असन?
बघावं लागेल काय झालं.
आप भी ठीक करके देता हूँ.
बंद पडली गाडी, धक्का मारावा लागेल.
बंद पडली? धक्का? अरे देवा, मी सांगू एक मिनिट थांब आत्या. अ, म्हणजे तस गाडीला काय झालं नाही, आपलं इंजन एकदम भारी आहे. थोडं काम केलं ना गाडी एकदम क्लिअर खट. नवी काटा गाडी आहे, नवीन का- <laughs> नवीन काटा. फक्त काय करायचंय, थोडं खाली उतरा, थोडासा धक्का देऊ या, थोडा थोडा एवढूसा धक्का द्यायचा आणि गाडी अशी पळण ना परत सनाट.
काय?
असं केलं का पुन्हा गाठू. चला या या, एक मिनिट या, उतरा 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 <laughs> उतरा. हे फोन ठेवा खाली.
ये बाया
हा, या या, हळू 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 या. असं पोहोचू आपण असं.
कस
आहो असं केलं की पुन्हा द्या थोडा धक्का द्या,
मला हे चक्कर मारायला आणलं का धक्का द्यायला आणलंय?
आता काय करता? केलं एक आणि झालं एक. आता माझं निघलंय, दे धक्का.
देऊ धक्का. चला.
या धक्का.
आ,
रेशमे रेशमे
हा हा थोडी चालू झाली, थोडी थोडी. ओके व्हेरी गुड. चला व्हेरी गुड. आता हळू ना.
पडलं का?
आ?
रेशमे हात करू का गाडीवाल्याला?
कोणाला त्यांना करून काय फायदा? आपली गाडी आहे इथं. लोकांच्या फोर व्हीलरला काय हात करीता? आपली इंटरनॅशनल का
धर, तू परत त्याच्यावर हात मारू नको रेशमे.
हा ना, काचा फिचा खाली यायचं.
धर.
हा धरा. ए दे धक्का. आ, लोटा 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 लोटा. येस लोटा, व्हेरी गुड.
बाई ट्रक फ्रिक थांबू का आता? तुम्हाला ट्रक मध्ये बसून देते. थांबन का ट्रक? पुढे चालले का? पुढं
थांबली.
इकडे. अ काका काका कुठे ड्रायव्हर काका कुठून गेले? खाली उतरले काय? इकडे मोठी गाडी आहे. माझ्या सासूला घेऊन जाता का?
पुढं
त्यांना घरी सोडून आमच्या इकडं नगर मध्ये.
नगर मध्ये नाही, मी बायपासने चाललो, मी डाऊनला चाललो.
तिकडून चालले होय?
हा.
तिकडं कुठं मला लव ती थोबड तोंडे चाल.
हा, मला वाटलं ट्रक मध्ये.
नाही नाही नाही, धन्यवाद.
बर बर धन्यवाद. कुठले तुम्ही?
हा, पाचूर पैठण तालुका.
हा होय, बर बर धन्यवाद.
जा तुमच्याकडं
कोणी रोडला कोणी थांबत नाही, तुम्ही थांबले मदत करायला.
नाही नाही, मला वाटलं गाडीला काही प्रॉब्लेम झाला म्हणून.
गाडी चला चला थोडा धक्का देऊ, चला चला.
झालाय प्रॉब्लेम. इकडे इकडे तू इकडे. हा काय डबडा आणलाय उचलून आणि काय म्हणे फोर व्हीलर आणली, कसली टोर व्हीलर आणली. हा आणि असं केलं की पुन्हा काय म्हणली, असं केलं की पुन्हा
तसं नाही, असं केलं की पुन्हा.
जाळ कर त्या गाडीवर, मी चालले तनताना.
कुठे निघाल्या गाडी?
सायकल बरी मला,
अ, तुम्ही निघाले का त्यांच्या सोबत? थांबा ना कोणीतरी माझ्यासोबत. गाडी जाऊ फोर व्हीलर, फोर व्हीलर.
जाळ कर त्या गाडीवर,
आत्या
थांबा थांबा, मला येऊ द्या.
तुम्ही चालले?
डोक्यावर घेऊन ये डोक्यावर गाडी.
अरे देवा गाडी. आत्या
चौ घातली माझी गल्लीत.
काय करू गाडी फोर व्हीलर.